तर नमस्कार मित्रांनो, आज मी ब्रह्मपुरीला आलो होतो काही कामानिमित्त. तर अ, ज्या कामासाठी आपण आलो होतो तो काम व्हायसाठी खूप उशीर होता. तर मग चला म्हणलो आज काहीतरी आपण थोडेसे व्हिडिओ शूट करावा. तर व्हिडिओ शूट करण्यासाठी तुम्हाला सांगतो, ब्रह्म आपल्या ब्रह्मपुरी नागभीड रोडवर ह्या ठिकाणी एक ग्राउंड आहे, जसा टोल नाक्याच्याच बाजूला. हा बघा टोल नाका आहे पाठीमागं, टोल नाक्याच्या बाजूला ग्राउंड आहे. कारण आता थोडासा अंधार झाला आहे तर तुम्हाला काही आजूबाजूला क्लिअर दिसणार नाही. तर आपण ह्या ग्राउंडवर आलो होतो आणि खूप बेस्ट ग्राउंड आहे. ह्या ठिकाणी खूप सायंकाळच्या टायमाला लोक येत असतात, कोणी व्यायाम करतात, कोणी शाळेचे मुलं वगैरे येतात, बसासाठी येतात ह्या ठिकाणी टाईमपास करण्यासाठी आणि खूप चांगला ग्राउंड आहे. तर ह्या ठिकाणी आपण आलो होतो, थोडे काही व्हिडिओ शूट केले. तर आपण व्हिडिओ काही शूट केले बघा. आपण इथे गाडी लावली, गाडी लावली आणि आपल्याकडे हेल्मेट आहे आणि हेल्मेटला आपण हेल्मेट माउंट लावलेला आहे. ह्या आपण हेल्मेट माउंटला आपण इथं मोबाईल, ह्या होल्डरला आपण मोबाईल लावला. कारण आपल्या जो कसा आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी कोणी काही पोरगा वगैरे नाही आहे, आपण व्हिडिओ शूट तसेच करतो. तर आपण ह्या ठिकाणी हेल्मेट होल्डरला आपण मोबाईल लावला आणि आपण व्हिडिओ शूट केले. आता कसं आहे, लोकेशन खूप जबरदस्त आहे. काही आपण फोटो वगैरे ह्या ठिकाणी शूट केले आहेत, पण आता रात्र झाली म्हणजे अंधारही झाला आहे आणि मस्त हिरवा असा गवत आहे आणि खुला खुला बिलकुल ग्राउंड आहे, जबरदस्त आहे ह्या ठिकाणी नाही का. आपण एका बाजूला आलो स्पेशल, म्हणजे कोणाला डिस्टर्ब बिन व्हायला नको ना, आपल्याला सुद्धा काही डिस्टर्ब झाला नाही पाहिजे नाही का. ह्या दृष्टीनं आपण ह्या ठिकाणी आलो, मस्त आजूबाजूला व्हिडिओ वगैरे शूट केलो. उद्या आपण अपलोड करू व्हिडिओ नाही का, आज एडिटिंग करून टाकू आणि उद्या आपण अपलोड करू व्हिडिओ मस्तपैकी. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर समजा किंवा इंस्टाग्रामवर, फेसबुक पेजवर तुम्ही नवीन असाल तर थोडे सबस्क्राईब फॉलोवर करा, फॉलो करा. कारण कसं आहे, आजकाल गरीब माणसाला कोणी फॉलो करत नाही, सबस्क्राईब करत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पोरी बारीले साला लवकर पोरं फॉलो करते, फॉलो करतील, कमेंट करतील, लाईकसुद्धा करतील आणि पोराच्या व्हिडिओले कोणी करत नाही. कारण कसं आहे, व्हिडिओ आवडो किंवा नको आवडो, पोराला आजकाल कसं आहे, पोरीचे व्हिडिओ जास्तच आवडतात. पण तसे काही करा नको तुम्ही, आपल्याही व्हिडिओला थोडे लाईक कमेंट्स वगैरे चांगले करत जा, थोडंसं पद्धतशीर पाहिजे नाही का.